बटन आहे इथं. मी लोवर नाही, लोवर आधी ठेवून बघते त्याला. ऑन झालेलं आहे. रेड बटन मीन्स ऑन, मध्ये ऑफ आहे आणि मग परत आणि हायवर ऑन होतं. लहान कर्लर आहे तो. आधी मी मोठा वापरून बघते. ओके, अजून ऑन करत नाही आहे कारण थोडंसं हाताला चटका बसण्याची शक्यता असते. ओके, आता इथे असं पकडल्यावर ऑन करते. यस, गरम फील होतं आहे मला. काही मिनिट ठेवायचे. बघूयात. हे असं कर्ल होतो. हे मोठ्या कर्लरचं आहे. आता छोटा बघते, चेंज करूयात. हा एक लहान आहे. समोरच्या केसाचं करू. ऑन करते.
ऑन करते आणि थोडा वेळ ना स्टॉप करून मग मी दाखवते तुम्हाला. थोडासा वेळ लागतो याच्यात. ओके. वाव, छान आलं ना? छोट्या ह्याने खूप छान दिसतं, आवडलं मला. आता मी सगळ्या केसांचं करून मग एकदा तुम्हाला दाखवते कसं दिसतं. याला मी आता कंप्लीट केलेलं आहे. सगळे लहान कर्ल्स. मला असं आवडतं की इथून प्लेन आणि मग खाली थोडेसे कर्ल्स. कधीतरी असा लुक ट्राय करायला पण काही हरकत नाही. काय वाटतं तुम्हाला? येस, बिझी शेड्यूलमध्ये कधीतरी स्वतःसाठी असं वेळ काढा, म्हणजे थोडंसं छान वाटेल. Hope you have liked it. Bye.